अजित पवारांनी चार जागा लढवल्या होत्या.
बरोबर.
शिरूर होती, बारामती होती, रायगडची एक जागा होती त्याच्यामध्ये आणि या हा आणि धाराशिवची जागा होती.
बरोबर. बरोबर. धाराशिव. होय.
बाकी तिन्ही जागांवरती अजित पवारांचा दारुण पराभव झाला, अजित पवारांच्या उमेदवारांचा पराभव झाला म्हणता येईल.
हो.
आणि एकमेव जी जागा आहे रायगडची, तिथनं सुनील तटकरे हे निवडून आलेले आहे.
हम्म.
तिथं ठाकरेंच्या सेनेकडनं अनंत गीते मैदानात होते, पण त्यांनी म्हणजे तिथनं ठाकरे गटाला असं वाटत होतं की कुठेतरी पक्षफुटीचा परिणाम जाणवेल, ठाकरेंची सहानुभूतीची लाट असल्यामुळे ही जागा ठाकरेंचा उमेदवार स्वतःकडे खेचून घेईल, पण निकाल असा वेगळाच लागला.
हम्म. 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 हम्म.
निकाल इथनं अजित पवारांसाठी दिलासादायक होता, कारण की चार जागा लढवल्या, एकतर महाराष्ट्रात फक्त चारच जागा वाट्याला आल्या होत्या, त्यातही फक्त एकच जागा निकालामध्ये त्यांच्या बाजूने दिसून आली.
हम्म. हो. हो.
म्हणजे मला वाटतं रायगडमधनं तटकरे निवडून येणं हे तटकरेंच्या पुढच्या राजकीय भविष्यासाठी महत्वाचं होतंच, पण ते अजित पवारांच्या राष्ट्रीय राजकारणासाठी देखील महत्वाचं होतं, कारण की लोकसभेमध्ये एकही जागा जिंकली नसती कदाचित, म्हणजे तटकरेंमुळे ही जागा खेचून जरी आणली.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर. बरं, तटकरे हा.
म्हणजे अजून एक मुद्दा असा मला वाटतो की राष्ट्रीय राजकारणात राष्ट्रवादीचं असणं हे एका या जागेमुळं मला वाटतं दखलपात्र ठरेल.
हा. हम्म. बर.
आणि अजून एक गोष्ट अशी बोलावीशी वाटते की थोडक्यात अजित पवारांची अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं मला वाटतं नाक कापलं गेलं नाही या एका जागेमुळे, म्हणजे लाज राखली गेली असं एक म्हणावं लागेल.
हम्म. पण मला मोहिनी वाटतं की सुनील तटकरेंच्या विजयामध्ये अजित पवारांचा तेवढा मोठा वाटा असेल का असं मला वाटत नाही. Because of Sunil तटकरेंनी तिथं आखलेली सगळी यंत्रणा, ही सगळी यंत्रणा ही सुनील तटकरेंनी स्वतःहून आखलेली आहे.
हम्म हम्म
आदिती तटकरे त्यांच्या कन्या आहेत, तिथले आमदार आहेत, त्यांचा मुलगा विधान परिषदेचा आमदार होता, सध्या त्यांची तिथून म्हणजे आमदारकीचा कार्यकाळ संपलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर तिथे भरतशेठ गोगावले जे आहेत, जे आदिती तटकरेंना विरोध करत होते, त्यांनीच सुनील तटकरेंचा मोठ्या प्रमाणात प्रचार केलेला आहे. म्हणजे आमदारांना धरून ठेवण्याचं काम स्वतः सुनील तटकरेंनी केले. आणि सुनील तटकरेंच्या विजयामध्ये अनंत गीते यांचा काम न करणं, ऍक्टिव्ह न राहणं हे देखील आहे. म्हणजे अनंत गीते यांनी आता बोलायला हरकत नाहीये, अनंत गीते यांनी मतदारांना गृहीत धरलं होतं हे मी इथं ठामपणे बोलू शकतो. त्याचं कारण म्हणजे मतदानाच्या दिवशी बूथ मॅनेजमेंट करण्यायोग्य असताना किंवा सुनील तटकरे किंवा त्यांची पूर्ण फॅमिली ही मैदानात उतरलेली असताना अनंत गीते मात्र शेकापचे नेते जयंत पाटील यांच्यासोबत ते होते.
हम्म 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 हम्म
मला असं वाटत होतं की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची ही जागा कन्फर्म आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या आधीच किती दिवस तरी आधी अनंत गीते यांची उमेदवारी घोषित झाली होती.
हा.
पण
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोकणामध्ये जे सेनेचा विस्तार आहे, कोकणामध्ये शिवसेना रुजली गेली आहे तळागाळात, त्याच्यामुळे कदाचित एक संधी शिवसेनेला आणि त्यात सहानुभूतीचा फॅक्टर असं वाटत होतं, वरवरचे अंदाज जे येत होते ते यांच्या बाजूने यावेत अशी अपेक्षा शिवसैनिकांना असावी. पण तटकरेंचा स्वतःचा मतदार मतदार वर्ग जो होता,
आणि अनंत गीतेंचं ऍक्टिव्ह न राहणं हेच कदाचित तटकरे यांच्या फायद्याचं राहिलं.
हा
अनंत गीते हे माजी खासदार आहेत, त्यांच्या म्हणजे ते सध्याचे खासदार नसताना देखील त्यांच्या विरोधात अँटी इन्कमन्सी होती.
हम्म
म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये अनंत गीतेंनी अनेक कामं केली नव्हती, म्हणून त्यांचा दोन हजार एकोणीस मध्ये पराभव झाला होता.
हम्म
पुन्हा म्हणजे रायगड हा मला असं वाटतं, जर मी चुकत नसेल, प्रेक्षकांनी तर करेक्ट करावं जर मी चुकत असेल तर, रायगडमध्ये आतापर्यंत सुनील तटकरे दोन हजार चौदा मध्ये पराभूत झाले होते, दोन हजार एकोणीस मध्ये विजयी झाले आणि असं म्हटलं जायचं की पुन्हा सुनील तटकरेंचा पराभव होईल का, तर त्यांनी राष्ट्रवादी बदलली, अजित पवारांचे ते खूप जवळचे आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी फुटण्यामध्ये सुनील तटकरे जबाबदार असतील असं म्हटलं गेलं. मात्र हे प्रिडिक्ट करणाऱ्या राजकीय विश्लेषकांना हे कळलंच नाही की अनंत गीते स्वतः ऍक्टिव्ह नव्हते. म्हणजे सुनील तटकरेंच्या बाबतीत महाराष्ट्रावर काय विचार होतोय ते रायगडमध्ये झालंच नाहीये. रायगडमध्ये विचार काय झाला की तिथली मुस्लिम वर्ग देखील सुनील तटकरेंच्या बाजूने आहेत, कारण इथे चेहरा बघून मतदान करणारा वर्ग रायगडमध्ये यंदा दिसून आला. असं म्हटलं गेलं संपूर्ण महाराष्ट्रात की मुस्लिम वर्ग उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहेत. याच उद्देशानं अनंत गीते गाफील राहिले. गाफील राहिल्याचा फटका अनंत गीते यांना बसला, किंबहुना सुनील तटकरेंना त्याचा फायदा झालेला दिसतोय. आणि म्हणूनच अजित पवार यांचं नाक कापता कापता राहिलं. म्हणून मी उघडपणे बोलतोय की सुनील तटकरे यांच्या विजयामागे अजित पवारांचा किती वाटा आहे हे आता सांगणं मुश्किल आहे, परंतु सुनील तटकरे हे सत्तर टक्के तरी त्यांच्या स्वतःच्या चेहऱ्यावरती आणि त्यांनी आखलेल्या प्लॅनिंग वरती जिंकून आले असं म्हणा मला म्हणायला हरकत नाहीये.